पाटेकुर्रा गोंदिया कोहमारा मार्गावरील एक गाव. इथं प्रवाशांसाठी बांधलेला निवारा आहे, पण एस टी बस मात्र थांबत नाही. का? जेव्हा जागा आहे, सोय आहे आणि गरज आहे तर अधिकच का? मग हे दुर्लक्ष का? गेल्या अनेक वर्षांपासून या गावासह आजूबाजूच्या पाच गावातील नागरिक एकाच मागणीसाठी झगडत होते. पाटेकुर्रा गावात एस टी बस थांबवा म्हणजे काय हवं होतं त्यांना? सोपं, दैनंदिन प्रवासासाठी एक थांबा, शाळेकरी मुलांसाठी सुरक्षितता, ज्येष्ठ नागरिकांसाठी थोडा तरी आराम. पण हेही मिळालं नाही. शाळेकरी विद्यार्थ्यांची अवस्था तर आणखीनच गंभीर. मानव विकास योजनेची शालेय बस जरी सुटली तर या चिमुकल्यांना लिफ्ट घेऊन किंवा काळी पिवळीनं जीव मुठीत धरून शाळेत जावं लागतं. पालक काळजीत, विद्यार्थी अस्वस्थ आणि प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. वर्ष दोन हजार तेवीस मध्ये पाच गावांचे सरपंच एकत्र आले. आगार प्रमुखांना पत्रही दिलं. बस थांब्याची परवानगी मिळाली, चालकांना आदेशही मिळाले, पण पुढं काय? तरीही बस थांबली नाही. मग या आदेशाचं झालं तरी काय? हे फक्त फाईलमध्ये धुळखात पडून राहण्यासाठीच होतं का? आज मात्र संतप्त नागरिकांनी उघडपणे रस्त्यावर येऊन आवाज उठवलाय. रस्त्यावरून जाणाऱ्या एस टी बस थांबवलाय. चालकांना पत्र दाखवून थांब्याची विनंती केली. विनंती नव्हे, ही होती न्यायाची मागणी. आणि या आवाजानं अखेर झोपलेल्या प्रशासनाला जागं केलं. गोंदिया आगार प्रमुखांनी आंदोलकांच्या भावना समजून घेत बस थांब्याला परवानगी दिली. बस चालक आणि वाहकांना स्पष्ट सूचना दिल्या. पुढे पाटेकुर्ऱ्यात नियमितपणे एस टी बस थांबवा. ही लढाई संपली नाही, पण एक टप्पा पार झालाय. हा विजय आहे सामान्य जनतेच्या संघर्षाचा, एकतेचा, आवाज उठवल्याचा. पण एक अंतिम प्रश्न अजूनही मनाला टोचतोय. का प्रशासनाला हलायला नेहमी लोकांचा संताप लागतो? का सामान्य माणसाने त्रास सहन करूनच आपले हक्क मिळवायचे? कधी ऐकतील ते आवाज शांतपणे मांडले तरीही? पाटेकुर्रा गावासाठी हा एक थांबा आहे, पण लाखो गावांसाठी तो एक प्रश्न आहे. Garja Maharashtra twenty four news करिता प्रशांत उके, गोंदिया.
दोन हजार पंधरालाच आगार प्रमुख खासदार साहेब, आमदार साहेब यांना मी या बससाठी विनंती केला होती, पत्र दिला होती. त्यांची रिसिव्ह कॉपी पण माझ्याकडे आहे दोन हजार पंधराची. जे डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला जे शिक्षणा महत्त्व जे महत्त्व दिलेलं आहे, शिका आणि संघर्ष करा, संघटित व्हा, त्या माध्यमातून आज इथला विद्यार्थी जे पाच सहा गाव आहेत आपले, गोंगले, खाडीपार, पाटेकुरा, धुळका जांभळी, भुसारी टोला, या गावचे विद्यार्थी पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर सायकलला इथून जात असतात, काही पायी जातात, त्यांना प्लेट सुद्धा मिळत नाही, अशी अवस्था आहे. आपल्या या डोक्यावरून एक बस चालत आहे, पण ते बस या ठिकाणी थांबत नाही, यांचा आम्हाला बहुत खंत आहे.
काय काय मागणी आहे आता?
नक्कीच, हा बोला.
आता आम्हाला इथं मागणी एकच आहे की आम्हाला बस थांबली पाहिजे.
आज काय विनंती केली आहे बस चालकांना तुम्ही?
बस चालकाला विनंती केलेली आहे की आम्हाला आगार प्रमुखांनी मान्यता दिलेली आहे, त्या आधारित आम्ही त्यांना एक विनंती करून की तुम्ही या ठिकाणी बस का म्हणून थांबवत नाही अशी त्यांना आम्ही विनंती करत आहोत.
यापुढे जर नियमित बस थांबली नाही तर काय करणार आहात?
आम्ही या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करणार आणि सरकारची नींद खराब करून देणार.
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक गोंदिया. पाटेकुर्रा गावचे सरपंच यांच्याकडून आम्हाला निवेदन मिळालं आहे की पाटेकुर्रा गावाला एस टीची बस ही थांबल्या पाहिजे व त्यासाठी त्यांनी रस्ता रोको आंदोलनाचा आम्हाला इशाराही दिला व त्या प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही आम्ही संपूर्ण चालक वाहकांना आपल्या सूचना दिल्या आहेत की पाटेकुर्रा गावात बस थांबल्या पाहिजे व त्यासाठी सरपंच यांना सूचना दिली की आपण एक तिथं विनंती थांबाचा बोर्ड लावावा व त्यासाठी आम्हाला एक नियमानुसार पत्रव्यवहार करावा.
जवळपास किती बसेस त्या ठिकाणी थांबतील दर दिवशी?
दर दिवशी तिथं जे आमच्या एम एल डी आणि ऑर्डनरी बस येतात त्या आम्ही नागपूरपर्यंत जाणाऱ्या संपूर्ण बसेस थांबवू अशी आम्ही त्यांना सूचना दिलेली आहे.
तर मानव विकासच्या ज्या बस चालतात त्या बस सुटल्याच्या नंतर पोलीसना ती पास अ, इतर बसमध्ये अ, राहत नाही, त्या संदर्भात देखील पोलिसांनी तक्रार केली आहे.
मानविकाच्या पासेस ह्या फक्त मानविकाच गाडीमध्ये चालतात व त्यासोबतच आपल्या अहिल्याबाईच्या पासेस आहेत त्या इतर मानविका सोडून इतर बसेस सर्व बसेसमध्ये चालतात त्या.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.